महाराष्ट्राचं आता जी आर आलात का? जी आर आलाय का? मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं? तुम्ही काय राजनीती करतायत का? नाही नाही, त्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या. मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का? हा, तुम्ही काय राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोर्ड खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित आहे तू कुणाशी बोलतोय? तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग ह्या मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. मग असं सांगितलं का तुम्ही? तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे तुम्ही? तुम्ही राजकारण करताय का तुम्ही तुमची ड्युटी करताय? तुम्ही काय सांगितलं? महाराष्ट्राचं आता जी आर आलात का? जी आर आलाय का? मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं? तुम्ही काय राजनीती करतायत का? नियम नाही. मी काय तुम्हाला बोलतोय, त्यांना हिंदी येतात, त्यांना मराठी बोलत नाही. तुम्ही बुरकेवाली बघून ना तुम्ही त्यांच्याशी बोलताय का तसं? मग तुम्ही कसं सांगितलं का मराठीमध्ये बोलायचं? मुलगेचा विषय काढला काय? तुम्ही मराठीमध्ये सांगायचं, आम्हाला हिंदी कळत नाहीये, तुम्ही असं विचारतात. हा, नाही नाही, त्यांना तुम्ही काय सांगितलं त्यांना की आम्हाला हिंदी येत नाही, ट्रान्सलेटर बोलून घ्या, ट्रान्सलेटर बोलून घ्या. मराठीमध्ये नाही नाही, मराठीमध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठीत करतो, आम्हाला हिंदी येत नाही. तुम्हाला हिंदी येत नाही का? नाही, नियम नाही. तुम्ही राजकारण करताय की तुम्ही तुमची ड्युटी करताय? हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करताय, हे राजकारण विषय नाही. हा विधान भवन किंवा लोकसभा संसद नाहीये ते तुम्ही मराठी हिंदीमध्ये बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं का मराठीमध्ये बोलायचंय? तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं मराठीमध्ये आम्हाला बोला? हा, तुम्ही काय राजकारण करतायत का? जर तुम्हाला राजकारण करायचंय, बोर्ड खाली ठेव. एक मिनिट, तुला तुला माहित आहे तू कुणाशी बोलतोय? तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग ह्या मेमन कोण आहेत, गुगलवर सर्च कर. हा, तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून का तू त्यांना प्रेशर टाकतो का? मराठीमध्ये बोल, नाही हे बोल ते बोल. नाही नाही, दोन मिनिटं. हे त्यांची चुकी आहे. काय माहिती का, हे मेडिकल आली होती चितापासून, बरोबर? ती इथं आली, त्यांचं बर्थ सर्टिफिकेशन काय करेक्शन होतं, त्यांना आम्ही इथं काढून दिले, बरोबर आहे? ते इथं आले ते सांगतात की आम्हाला मराठी हिंदी येत नाही, मराठीमध्ये बोला. हे काय तुम्ही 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 काय करता?
तो हमको मराठी नहीं आती तो हम नहीं बोल पाएंगे ना मराठी हम लोग.
जर तुला हा मराठी भाषेवर जर तुमची जर बोलायची असेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने हा राजीनामा द्या आणि बाहेर जावाने राजकारण करा.
तो ये जबरदस्ती है क्या मराठी बोलने के लिए?
हे काय तुमची पद्धती आहे काय बोलायची?
हाँ, हमारा ही हमारा
माझंच आहे. एक मिनिट, नाही नाही, हे काय आम्हाला सांगतात का?
मराठी बोलो बोलते तो हम लोग को मराठी नहीं आता तो कहाँ से बोलेंगे मराठी क्या?
हा, मराठी मराठी जर तुला मला माझ्याशी मराठी बोल ना, हे मला येत नाही.
हाँ, हम लोग को मराठी आता है क्या?
इंग्लिश येते का तुला? तुला इंग्लिश येत का बोलायला? आता आम्ही त्यांच्या आई काय करणार आहेत, आम्हाला तुला ऐकून नका करू.
जबरदस्ती बोलता है क्या मराठी बोलने के लिए? तो आते ही हम तो उसके उसको डरा के बोलेगा क्या?
जर तुला राजकारण करायचं ना, राजीनामा द्या, बाहेर जा, तिथं राजकारण कर.
भाईजान, अब रुकिए, आप मेरे साथ
हा फुलकेवाली दिसतात म्हणून तू करतायत का?
हाँ, उसने बोलेंगे तो मराठी बोलो करके.
मराठीमध्ये येतात, हे येतात, माझ्याशी मराठी बोल ना.
हम लोग मराठी नहीं बोले, हम लोग हिंदी बोलते तो हिंदी में बात करने का ना. क्या आप लोग को हिंदी नहीं आती है क्या?
ठीक है, आप आप शांत शांत
ना हे ना, हे जे आहेत ना तुला करायचंय, हे करू नका.
क्या शांत रहने का?
तू ड्युटीवर आहे. सर्व समाजाला आपल्याला घेऊन काम करायचंय. कुणाच्या म- आपण ते कामसाठी आहे, ते काम करून तुम्ही द्यावा. तुम्ही त्यांना सांगा की आम्हाला हिंदी हिंदी आम्हा- आम्हाला समजता नाही, मराठीमध्ये बोला.
पहली बात समझ में बोलो, बोल समझ में बोलने आता नहीं तो फिर मराठी बोलो बोले करके.
हे काय तुला मराठी करायचं?
अब आप मेरे साथ आइए भाईजान, भाईजान
नाही, नाही, आता शिंदे साहेबांना फोन लावतोय.
कैसा आने का? अकेले को देख के कुछ भी बोलेंगे कि लोग मराठी बोलो, मराठी बोलो.
भाईजान, आप आइए शांत शांत.
तू मराठी बोला, हम लोग मराठी नहीं पढ़े, हम लोग हिंदी बोलते.
आप आप
तुम लोग भी हिंदी बोलो, तुम भी हिंदी पढ़े हो. कैसा जानते हो? ऐसा बदतमीजी से बात करेगा क्या वो अकेले को देख के?
आप आप भाईजान, आप मेरे साथ आइए.
हाँ? क्या कैसा रोकेगा वो यहाँ से?
अरे साहेब, त्यांना असं त्यांनी नाही ऐका ऐका,
फिर हमको रोकेगा?
वो साहब साहब से बात करें.
हे काय केलं माहिती का तुम्हाला?
ठीक है, ठीक है यार, ठीक है, आपण फोन करू.
अरे असं तुम्ही लोकांना त्रास देता काय बाबा? तुम्ही काम करून घ्या त्याचा. हिंदी आणि मराठीचा काय विषय आहे?
ठीक है, ठीक है, आप वही कर
हा, तुला राजकारण करायचं तर ये ना,
बदतमीजी है तो हिंदी बोलो, मराठी बोल बोलते बोलने का
ठीक है,
ये तुला राजकारण जर करायचं तर तुम्ही पळा बाहेर.
नहीं. हमारा काम ही नहीं है, हम लोग सासू अकेले आए.
तुमची जर हिंमत असेल ना, हे व्हिडिओ इकडे या, इकडे या, व्हिडिओ करा, इकडे या. जर तुम्हाला मराठी भाषेबद्दल बोलायचं आहे ना, तुझ्या पाठीशी उभा राहतो. सगळ्यात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा सगळे बोर्ड वगैरे लावायचं आहे. करतात काय हे? काय इंग्लिश काय इथं? Birth birth and death register हे का ना बाहेर? जन्म मिती हे नोंदणी हे इथे देऊ कशाला ठेवलं ते? हा.
आप आप
बाहर के देश की भाषा आप लोग कर रहे ले.
ठीक है भाईजान, आप आइए प्लीज प्लीज.
मराठी में लिखो फिर पूरा, इंग्लिश में कैंसिल करो, इंग्लिश में बात भी नहीं करनी हमको.
काय नाही, काय लावलं?
तो निकालो उसका सामने से.
भाई, भाई, आप
आ रहे ना, आ रहे ना, कुछ बोल रहे नहीं ना, चुपचाप खड़े ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.